शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, शरदचंद्र पवार राष्ट्रवादीच्या पक्षातर्फे आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर जयप्रकाश दांडेगावकर, दिलीप चव्हाण यांच्या नेतृत्वात हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी हजारो संख्येने शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अमरावतीमध्ये मोदीजी बोलले होते की शेतीमालाला दीडपट भाव आणि 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न मी दुप्पट करून देणार. एखाद्या तरी मालाला, शेतमालाला भाव आहे का? शेतमालाची कारखानदारी नीट आहे का? साखर कारखाने महाराष्ट्रामधले आजारी आहेत, कारण ग्राहकाला साखर स्वस्त मिळाली पाहिजे हे धोरण आहे. सूतगिरण्या आजारी आहेत, मग शेतकरी आजारी, शेतकऱ्याचे उद्योग आजारी, अशा वेळी शेतकरी सुधरू शकत नाही. आपण 60% लोक आहोत, आपण ठरवलं ते सरकार आपण आणू शकतो. माझी सगळ्यांना विनंती आहे की 2 महिन्यात, 3 महिन्यात रडीचा डाव खेळला तरी 4 महिन्यात यांना निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. आपण सगळे पेटून उठा आणि या सगळ्यांना, शेतकरी विरोधी लोकांना खाली खेचा आणि शेतकऱ्याचा विचार करणाऱ्या लोकांना निवडून द्या. एवढीच विनंती या आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं करतो, थांबतो.